या दिवाळीमध्ये तुमच्यासाठी सर्वात मोठा आशीर्वाद कोणता? चला मग बघूया. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की नक्की लिहा. चला मग बघूया, वेळ न घालवता तुमच्याकडे कोणता आशीर्वाद अट्रॅक्ट होणार आहे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ओके, मग पुढे व्हिडिओ ढकलू नका, शांततेत बघा. ओके, पहिला आहे तुमच्याकडे पैसा अट्रॅक्ट डेफिनेटली होणार आहे. जुनी नाती, जुने कॉल, दुरावलेले संपर्कात येण्याची शक्यता आहे. आणि ज्यांना तुम्ही आपलं मानतात ना त्यांच्याकडनं तुम्हाला प्रामाणिकता मिळण्याची शक्यता दाट आहे. सेकंड आहे की तुम्ही ना ज्या गोष्टीला तुम्हाला नव्याने सुरुवात करायचं असेल, एक बिझनेस, एक जॉब, एक मीडिया साईड असू शकते किंवा नवीन वाहन घ्यायची असेल तर ही संधी तुम्हाला यावी योग्य ठरणार आहे. ओके, आता आपण बघूया तिसरा आशीर्वाद. वाव, एस ऑफ पेंटिकल्स, पैसा ही पैसा. <laughs> पैसा डेफिनेटली अट्रॅक्ट होणार आहे हा तुमच्याकडे, जे हे लोक बघतात व्हिडिओ. आणि नवीन बातमी, चांगली बातमी जी तुमच्या साईडनी असेल, तुमच्या भल्यासाठी असेल तर ती मिळणार आहे. कार्ड ऑफ the deck काय आहे बघूया. बाप रे बाप, इच्छापूर्ती कार्ड यार. तुम्ही ना मॅनिफेस्ट स्टार्ट करा बरं. तुम्ही मॅनिफेस्टिंग व्हिडिओज बरेच असतात यूट्यूबवर, तर मॅनिफेस्टिंग करा, तुमची इच्छा डेफिनेटली या दिवाळीमध्ये पूर्ण होणार आहे 100%. सो या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.